आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातील उर्वरित मतदारसंघात मतदान होणार आहे. त्याचा प्रचार शिगेला पोहोचला असून महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्रात येत आहेत. बुधवारी नाशिकमध्ये सभेनंतर मुंबईमध्ये रोड शो झाला. पुन्हा शुक्रवारी पंतप्रधान नरेंद्र मोदींची शिवाजी पार्कवर सभा होणार आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते शरद पवार यांनी टीका केली आहे. नरेंद्र मोदींनी मुंबई रोड शो करणं हे शहाणपणाचं लक्षण नाही, अशा शब्दात शरद पवारांनी टीका केली. पंतप्रधान मोदींच्या रोड शोसाठी मेट्रो सेवा बंद केली होती. तसंच वाहतूक मार्गात बदल केल्यानं ट्रॅफिकच्या समस्येचा सामना मुंबईकरांना करावा लागला. यावरून शरद पवार यांचे पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका करताना म्हटलं की मुंबईसारख्या शहरात रोड शो करणं हे काही शहाणपणाचं लक्षण नाही. लोकांना तासनतास थांबवावं लागतं, ट्रॅफिक जाम होतं. त्यांनी ज्या भागात कार्यक्रम घेतला तो परिसर गुजराती आहे. मुंबईमध्ये मोठे रस्ते असलेला भाग देखील होता, मात्र त्यांचं लक्ष फक्त एका वर्गावरच होतं. शरद पवारांना पक्ष सांभाळता आला नाही अशी टीका पंतप्रधान मोदींनी केली. त्यालाही शरद पवार यांनी उत्तर दिलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला होता, यावरही पवारांनी प्रत्युत्तर दिलंय. ते म्हणाले, मोदी दहा वर्षांपासून पंतप्रधान असले तरी मी विधानसभा, लोकसभा आणि राज्यसभेच्या मागील छप्पन वर्षांपासून काम करीत आहे. छप्पन वर्ष सलग निवडून येणारा माणूस म्हणून या देशभरात मला दाखवा, असं सणसणीत उत्तर शरद पवार यांनी दिलं. पंतप्रधान मोदी जे बोलतायत त्याचा एक टक्का देखील खरा नाही. जाती धर्माचा विचार करून देश चालत नाही, अशी टीका शरद पवार यांनी केली. पंतप्रधान मोदींचा आत्मविश्वास ढासळला असल्यानं ते जाती धर्मावर विषय वळवत असल्याचं पवार म्हणाले. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.